राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. भिकारी करणार मोदी सरकारच्या योजनांचा प्रसार. व्याजदर कपातीकडे डोळे लावून बसलेल्यांची निराशा, रेपो दर जैसे थे राहणार. नांदेड शहरात नैसर्गिक पावसाला सुरुवात. मनसेचे मावळ तालुकाध्यक्ष बंटी वाळूज गोळीबारात मृत्युमुखी. बिलोली तालुकास्तरीय शालेय ग्रामीण क्रीडा स्पर्धेचे आयोजन. शांतता करार हे ऐतिहासिक पाऊल, पंतप्रधान नरेंद्र मोदी. सहस्त्रकुंड धबधबा पाहण्यासाठी गेलेल्या 20 वर्षीय तरुणाचा पाय घसरून कुंडात पडल्याने मृत्यू. सोशल मीडिया आणि मीडियाचा प्रभावी वापर करत जनसंपर्क आणि इमेज बिल्डिंगचं काम अगदी नेटकेपणानं हाताळणार मोदी सरकार आता आपल्या योजनांचा प्रसार आणि प्रचार करण्यासाठी एक आगळी वेगळी शक्कल लढवणार आहे. ट्रेनमध्ये गाणी गात भीक मागणाऱ्या भिकाऱ्यांची मदत घेऊन आपल्या योजनाबाबत जनजागृती करण्याचा सरकारचा विचार आहे. ऐकून थोडंसं विचित्र वाटेल, पण त्या दृष्टीनं तयारी सुरूही झाली आहे. वासुदेव गोंधळी, शाहीर, कीर्तनकार या लोककलावंताच्या माध्यमातून समाज जागृतीचं प्रबोधन काम आपल्याकडे पूर्वापार सुरू आहे. जनमानसात जाऊन अत्यंत साध्या सोप्या व तितक्याच रंजक शैलीत हे लोककलाकार सामाजिक संदेश देत असतात. जेव्हा प्रसार माध्यमे नव्हती तेव्हा या जनजागृतीनं मोठी सामाजिक क्रांती घडवली आहे. याच परंपरेतून प्रेरणा घेत स्वच्छ भारत अभियान, बेटी बचाव बेटी पढाव मोहीम यासारख्या सरकारी योजनांची थेट जनमानसात जाऊन माहिती देण्याची कल्पना सरकारच्या मीडिया युनिटमधील काही मंडळींना सुचली. त्यानंतर अधिकाधिक लोकांपर्यंत रोज पोहोचणाऱ्या व्यक्तींचा शोध घेत असताना त्यांना ट्रेनमध्ये गाणी गाणारे भिकारी दिसले आणि प्रसार मोहिमेसाठी त्यांची मदत घेण्याचं निश्चित झालं. मुंबईतील लोकलमध्ये अनेक भिकाऱ्यांची कुटुंब गाणी गात भीक मागत पोट भरत असल्याचं निदर्शनास आलं आहे. त्यापैकी काही जण चांगले गायकही आहेत. त्यांच्या या कलेचा योग्य वापर करून घेणार आहेत. भारतीय रिझर्व्ह बँकेने व्याजदर जैसे थे ठेवले आहे. आरबीआयचे गव्हर्नर रघुराम राजन यांनी आज आर्थिक वर्षातील तिसरं पतधोरण जाहीर केलं. यानुसार रेपो रिझर्व्ह रेपो आणि कॅश रिझर्व्ह रेपो CCR च्या दरामध्ये कोणतेही बदल न करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. त्यामुळे रेपो रेट 7.25% आणि रिझर्व्ह रेपो रेट 6.25% असा कायम राहिला आहे. आरबीआयच्या या निर्णयामुळे व्याजदर कपातीची आशा बाळगलेल्या सर्वसामान्य नागरिकांची निराशा झाली आहे.
कारण सर्वसामान्यांच्या कर्जावरील मासिक हप्त्याच्या व्याजदरात कोणताही बदल होणार नाही. यापूर्वी 2 जूनला आरबीआयने रेपो रेटमध्ये 0.25% कपात केली होती. या वर्षभरात 3 वेळा व्याजदरात कपात झाली आहे. रेपो रेट म्हणजे काय? ज्या दराने बँका रिझर्व्ह बँकेकडून पैसे घेते तो दर. रेपो रेट वाढणं म्हणजे बँकांना रिझर्व्ह बँकेकडून मिळणाऱ्या कर्ज दरात वाढ होणं, तर रेपो रेट कमी होणं म्हणजे बँकेला स्वस्तात पैसे मिळणं. म्हणजेच आरबीआयने रेपो रेट वाढवला तर पर्यायाने सर्व बँकांना ग्राहकांना द्यावयाचे कर्जाचे दरही वाढवावे लागतात, तर कमी झाल्याने व्याज दर कमी होतो. गेल्या जवळपास महिन्याभरापासून दडी मारलेल्या पावसाने अखेर पुनरागमन झाले. आज नांदेड शहरासह आजूबाजूच्या भागात पावसाने हजेरी लावली. हा पाऊस कृत्रिम नसून नैसर्गिक आहे. मात्र या पावसामुळे शेतकऱ्यांपुढील चिंतेचे वातावरण अद्याप कमी झालेले नाही. जूनमध्ये कोकण, उत्तर आणि पश्चिम महाराष्ट्रात त्याचबरोबर विदर्भात दमदार पाऊसही झाला होता. त्यानंतर जुलैमध्ये अधूनमधून एखाद्या वेळी हलक्या सरी पडायच्या. संततधार पाऊस हा या महिन्यात झालाच नाही, पण आज या पावसाने हजेरी लावल्याने सर्वत्र थंडगार वातावरण निर्माण झाले आहे. यामुळे शेतकरी वर्गाला थोडाफार तरी दिलासा मिळाला आहे. आता बातमीपत्र विस्ताराने. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale,
Heart shape chocolate, lip shape chocolate,
happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate,
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंग मध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट.
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. पुणे येथील मावळ तालुक्याचे मनसे अध्यक्ष बंटी वाळूज यांच्यावर गोळीबार झाला आहे. कामशेतजवळ अज्ञातांनी केलेल्या गोळीबारात वाळूज जखमी झाले आहेत. त्यांच्या पायाला गोळी लागली असून त्यांच्यावर तळेगाव दाभाडे येथील पायोनियर हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू होते. सध्या मावळ तालुक्यात ग्रामपंचायत निवडणुकीचं वारं आहे. निवडणुकीच्या वादातूनच हा गोळीबार झाल्याचा अंदाज आहे. या हल्ल्यासाठी मनसे कार्यकर्त्यांनी भाजप कार्यकर्त्यांवर आरोप केला आहे. बिलोली तालुका क्रीडा कार्यालयाच्या वतीने नुकतेच झालेले तालुकास्तरीय शालेय ग्रामीण क्रीडा स्पर्धेचे आयोजन केले असल्याचे जाहीर केले असून या स्पर्धा 11 ऑगस्ट ते 16 सप्टेंबर या कालावधीत पार पाडल्या जाणार असून तालुक्यातील जास्तीत जास्त शाळांनी या स्पर्धेत सहभाग नोंदवावा असे आवाहन तालुका क्रीडा संयोजक नंदू जाधव यांनी केले आहे. बिलोली तालुक्यातील शालेय शालेय ग्रामीण क्रीडा स्पर्धेत फुटबॉल, शालेय football, badminton, kho kho, taekwondo, cricket, kabaddi, volleyball, yoga, कुस्ती तसेच मैदानी स्पर्धा आदी खेळांचा समावेश आहे. या स्पर्धा गोदावरी मरार पब्लिक स्कूल शंकरनगर येथे सर्व वयोगटातील क्रिकेट स्पर्धा दिनांक 12 ऑगस्ट रोजी खेळविले जाणार आहे. पानसरे महाविद्यालय अर्जापूर येथे 14, 16, 17 व 19 वर्ष वयोगटातील मुलींच्या कबड्डी या स्पर्धा 17 ऑगस्ट रोजी होतील, तर 14, 16, 17 व 19 वर्ष वयोगटातील मुलांची कबड्डी या स्पर्धा 21 ऑगस्ट रोजी महाळप्पा पटणे विद्यालय आदमपूर येथे पार पडणार असून उर्वरित football, badminton, kho kho, taekwondo, volleyball, yoga, कुस्ती तसेच मैदानी स्पर्धा आदी खेळांचा समावेश आहे. या सर्व स्पर्धा सगरोळी येथील श्री छत्रपती शिवाजी हायस्कूल प्रशाळेत पार पडणार आहेत. तरी बिलोली तालुक्यातील जास्तीत जास्त शाळांनी या स्पर्धेत सहभागी व्हावे असे आवाहन क्रीडा कार्यालय बिलोलीच्या वतीने आवाहन करण्यात आले आहे, अशी माहिती आमचे सगरोळीचे वार्ताहर यादव लोकडे यांनी दिली आहे. नागालँडमधील घुसखोरी थांबविण्याच्या उद्दिष्टाने सोमवारी सरकारने NSCN-IM या बंडखोर संघटनेशी करार केला. राज्यात शांतता प्रस्थापित करण्यासाठी उचलण्यात आलेले हे एक ऐतिहासिक पाऊल असल्याचे मत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केले आहे. पंतप्रधान मोदी यांच्यासह गृहमंत्री राजनाथ सिंह, राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवल आणि संघटनेचे नेते टी मुईवा आणि सरकारचे मध्यस्थ RN रवी यावेळी उपस्थित होते. जवळपास 16 वर्षापासून सुरू असलेल्या चर्चेच्या जवळपास 80हून अधिक फेऱ्या झाल्या. NSCN-IM हा नागालँड बंडखोरांचा सर्वात मोठा गट असून त्यांनी शस्त्रसंधीचे पालन केले. मात्र SS Khaplang यांच्या नेतृत्वाखालील अन्य गट अद्यापही हिंसाचार घडवित आहेत. मणिपूरमध्ये लष्करावर प्राणघातक हल्ला करण्यात आला, त्यामागे खापलांग गटाचाच हात होता असा संशय आहे. तथापि मणिपूर, अरुणाचल प्रदेश आणि आसाममधील सर्व नागालँडमधील प्रभागांचे ऐक्य करण्याची मुख्य भूमिका मान्य करण्यात आली आहे की नाही ते त्वरित कळू शकले नाही. लवकरच सर्वकष योजना जाहीर केली जाणार आहे असे सूत्रांनी सांगितले. सदर करार होण्यात अजित डोवल यांनी मध्यवर्ती भूमिका पार पाडली. सदर करार ऐतिहासिक असल्याचे मत नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केले. या करारामुळे आम्ही केवळ समस्येवरच मात केली नाही तर नव्या पर्वाची नांदी सुरू झाली आहे असेही नरेंद्र मोदी म्हणाले. किनवट हिमायतनगर तालुक्याच्या बोर्डवर असलेल्या सहस्त्रकुंड येथील मनोहारी दृश्य पाहण्यासाठी ढाकणी तालुका उमरखेड जिल्हा यवतमाळ येथून आलेल्या 11 युवकांपैकी एका युवकाचा पाय घसरून कुंडात पडल्याने मृत्यू झाल्याची घटना आज दुपारी 1:30 वाजताच्या सुमारास घडली. सकाळपासून सुरू झालेल्या रिमझिम पावसाने पर्यटकांची गर्दी इकडे वळल्याचे दिसून येत आहे. मराठवाड्याच्या सीमेवर वाहणाऱ्या पैनगंगा नदीवरील सहस्त्रकुंड बाणगंगा धबधबा जून महिन्यात झालेल्या पहिल्या पावसाने खळबळला होता. मध्यंतरी 1.5 महिन्यापासून पावसाने उघडीप दिल्याने धबधबा कोरडा पडला आहे. सोमवारपासून मराठवाड्यात ढगांचे वातावरण पसरल्याने आज सकाळपासूनच पावसाची रिमझिम सुरू झाली आहे. या पावसाच्या सरीने नदीपात्रात असलेल्या कड्या कापरे मोत्यासारखे चमकू लागतात. हे दृश्य रिमझिम पावसात पाहण्याजोगे असते. त्यामुळे ढाकणी तालुका उमरखेड जिल्हा यवतमाळ जिल्ह्यातील शेख फारुख भाई, शेख इरफान, सय्यद अकबर, शेख इम्रान, शेख सलमान शेख युनुस, शेख सलीम, मुबीन भाई खान, नसीम खान, मोहसिन खान यांच्यासह मयत असीम खान हे 11 जण पर्यटनासाठी सकाळी 10 वाजेच्या सुमारास सहस्त्रकुंड येथे आले होते. दरम्यान हे धबधबा बंद असल्याने वरील नदी पात्रातील दुसऱ्या धारेजवळच्या पाण्यात पोहत होते. याच काळात मोबाईलमध्ये हे दृश्य टिपताना मयत असीम खान वय वर्ष 20 याचा तोल गेला. दगडावर रिमझिम पाऊस पडत असल्याने त्यावरून पाय घसरून मध्यभागी असलेल्या धारेच्या जागेवर थेट कुंडात कोसळला. घटना घडताच बाजूच्या युवकांनी जोरजोराने आरडाओरडा केली. याच कुंडात मासे पकडणाऱ्यांनी त्याचा आवाज ऐकून शोधाशोध केली असता युवकाचा मृतदेह कुंडात आढळून आला. या घटनेमुळे परिसरातील नागरिक हळहळ व्यक्त करत असून घटनेची माहिती पोलिसांना समजताच PSI Kandare व त्यांच्या सहकाऱ्यांनी घटनास्थळ गाठून पंचनामा केला. सदर मयत युवकाचे प्रेत इस्लापूर येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात आणण्यात आले असून शवविच्छेदनानंतर नातेवाईकांच्या ताब्यात दिले जाणार आहे. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. अहमदनगर माजी नगरसेवकाने मनपा अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना ऑफिसमध्येच कोंडून सुरू केले आंदोलन, प्रभागातील कामे होत नसल्याचा आरोप करून सुरू केले आंदोलन. कानपूरमध्ये कोर्ट परिसरात 2 स्फोट झाले, स्थानिकांनी दिली माहिती. मुंबईत झालेल्या 26/11च्या दहशतवादी हल्ल्यासाठी कटाची आखणी पाकिस्तानमध्येच झाली होती, फेडरल इन्व्हेस्टिगेशन एजन्सीचे माजी डीजी तारिक मसूद खोसा यांनी दिली माहिती. मन की बात करणाऱ्या मोदींनी देशाच्या मनातलं ऐकावं, राहुल गांधी. मराठमोळा निशिकांत कामतच्या दिग्दर्शनाला चाहत्यांची पसंती, कमाईत दृश्यमची भरारी. हवामान अंदाज आज 22 अंश सेल्सिअस ते 24 अंश सेल्सिअस आहे. ढगाळ वातावरण आहे. उद्या दिनांक 5 ऑगस्ट 2015 चे हवामान अंदाज 23 अंश सेल्सिअस ते 25 अंश सेल्सिअस राहील. ढगाळ वातावरण राहील. पावसाची शक्यता मध्यम. आजचा सुविचार: जगात असे एकच न्यायालय आहे की जेथे सर्व गुन्हे माफ होतात, ते म्हणजे आई. प्राची चौधरी. नमस्कार लाईव्ह वाचक. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. भिकारी करणार मोदी सरकारच्या योजनांचा प्रसार. व्याजदर कपातीकडे डोळे लावून बसलेल्यांची निराशा, रेपो दर जैसे थे राहणार. नांदेड शहरात नैसर्गिक पावसाला सुरुवात. मनसेचे मावळ तालुकाध्यक्ष बंटी वाळूज गोळीबारात मृत्युमुखी. बिलोली तालुकास्तरीय शालेय ग्रामीण क्रीडा स्पर्धेचे आयोजन. शांतता करार हे ऐतिहासिक पाऊल, पंतप्रधान नरेंद्र मोदी. सहस्त्रकुंड धबधबा पाहण्यासाठी गेलेल्या 20 वर्षीय तरुणाचा पाय घसरून कुंडात पडल्याने मृत्यू. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.